आवडत नंबर
संभाजीनगर यांनी टॉस जिंकून क्षेत्ररक्षण
चिमणी गाला गेले मधी.
स्वीकारलेलं आहे. पंचांचा निर्णय अंतिम आहे,
भावशे पाहिजे तर भावशे
नंतर कोणाची तक्रार या ठिकाणी ऐकून घेतल्या जाणार नाही. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची सर्वांनी नोंद घ्यायची. या ठिकाणी सामना चालू झालेला आहे. टायमिंग सामन्याला सुरुवात स्टार्ट. या ठिकाणी भेंड्याचा रेडर या ठिकाणी आपल्या संघासाठी गुणांची कमाई करत असताना अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी एका गुणाची कमाई भेंडाने केलेली आहे. हा अत्यंत रंगतदार सामना या ठिकाणी होणार आहे. संभाजीनगरचा रेडर या ठिकाणी आपल्या संघासाठी गुण गुणांची कमाई करण्यासाठी मैदानामध्ये आपल्या कलागुणांचं प्रदर्शन दिग्दर्शन अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी दोन्ही संघ आपल्या संघासाठी दाखवत आहेत. भेंड्याचा रेडर या ठिकाणी आपल्या संघासाठी
आवी मस्त गेले हो.
अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ दोन्ही संघाचे खेळाडू आपल्या संघासाठी करतायत. छान प्रकारचं क्षेत्ररक्षण, डिफेंडिंग आणि रेडिंग या ठिकाणी तिन्ही गोष्टीचं नाविन्यपूर्ण या ठिकाणी प्रदर्शन होत आहे. या ठिकाणी संभाजीनगरचा रेडर या ठिकाणी आपल्या संघासाठी परत एकदा मैदानामध्ये चांगल्या प्रकारचा खेळ दोन्ही संघ या ठिकाणी दाखवत आहे. खरं म्हणजे संपूर्ण पंचक्रोशीमध्ये गाजलेले या संघांचं नाव अतिशय चांगले दोन्ही संघ आपल्या संघासाठी प्रत्येक खेळाडू जीवाच्या आकांतानं मेहनत घेताना आपल्याला दिसतोय. या ठिकाणी भेंड्याचा रेडर या ठिकाणी आपल्या संघासाठी परत एकदा मैदानामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण, त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारचं या ठिकाणी रेडिंग या ठिकाणी रेडर करतोय. दोन्ही संघ अत्यंत चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी आम्हाला बघायला मिळत आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचा कबड्डीचे सामने या ठिकाणी संभाजीनगरचा हा खेळाडू आपल्या शरीर संपदाने परिपूर्ण असलेला हा खेळाडू या ठिकाणी चांगल्या प्रकारचं रेडिंग या ठिकाणी खेळाडू करतोय. या ठिकाणी भेंड्याचा रेडर परत आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्यासाठी निघालेला आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचा खेळ दोन्ही खेळाडू आपल्या संघासाठी करताना आपल्याला दिसत आहे. जबरदस्त दोन्ही संघ आपल्या फॉर्म मध्ये आहे. या ठिकाणी संभाजीनगरचा खेळाडू परत एकदा रेडिंगच्या माध्यमातून आपल्या संघासाठी कमाई करत असताना आपल्याला दिसतोय. भेंड्याचे वा अत्यंत आणि या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारची तीन गुणांची कमाई या ठिकाणी संभाजीनगरच्या खेळाडूने केलेली आहे.
लंबले ते यार
संभाजीनगरच्या खेळाडूने तीन गुणांची कमाई केलेली आहे, लक्षात असू द्या. भेंड्याचा खेळाडू परत आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्यासाठी मैदानात. या ठिकाणी दोन्ही संघ आपल्या खेळाचं प्रदर्शन अत्यंत चांगल्या प्रकारचे करतायत. खरं म्हणजे आमच्या भाग्य की अत्यंत चांगल्या प्रकारचे दोन्ही संघ आम्हाला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि चांगल्या प्रकारचे या ठिकाणी परत एकदा
मारू नको रे.
भेंड्याच्या संघाने एका गुणाची कमाई केलेली आहे.
आवळीवर पडलं ते.
अत्यंत चांगल्या प्रकारची या दोन्ही संघांची कसून तयारी.
पाहुणे हो. हो, ते आवळीवर पडले. आवळी मारतो.
या ठिकाणी संभाजीनगरचा खेळाडू आपल्या संघासाठी काहीतरी करण्यासाठी. छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्ही बाहेर बाळाव थोडासा एखादा खेळाडू जर या ठिकाणी परत एकदा भेंड्याचा खेळाडू आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्यासाठी मैदानामध्ये. दोन्ही संघामध्ये अत्यंत चुरस बघायला आपल्याला मिळत आहे. चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी दोन्ही संघ. पंचांचा निर्णय अंतिम आहे. या ठिकाणी परत एकदा संभाजीनगरचा खेळाडू आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्यासाठी मैदानामध्ये रेडिंग करत असताना आपल्याला दिसत आहे.
पलीकडे
अतिशय चांगल्या प्रकारचा दोन्ही संघाच्या माध्यमातून चालू असलेला हा खेळ
पलीकडला दोनदा मोजणं पडन.
कौतुक करावं तितकं कमीच आहे खरं म्हणजे. आणि हा चांगल्या प्रकारचे क्षेत्ररक्षण या ठिकाणी भेंड्याच्या खेळाडूने केलेलं आहे.
ते बरोबर आहे ना भाऊ, दोनदा मोजल्यावर ते पाय
एका गुणाची कमाई भेंड्याच्या खेळाडूने या ठिकाणी.
किती खाली वाकणे.
आणि अत्यंत चुरसीमध्ये तीन तीन गुणांच्या बराबरीत चालू असलेला हा सामना खरं म्हणजे सांगणं कठीण आहे.
शादल का तुम्हाला मला लागलं नाही.
आणि या ठिकाणी भेंड्याचा खेळाडू आपल्या संघासाठी परत एकदा मैदानामध्ये चांगल्या प्रकारचा खेळ दोन्ही संघ या ठिकाणी करताना आम्हाला दिसतोय. संभाजीनगरचा खेळाडू परत एकदा मैदानामध्ये आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्यासाठी निघाला.
अत्यंत चांगल्या प्रकारे सामना इथून पुढे होणार आहे. बघा, कबड्डीचा चालू असलेला हा खेळ अत्यंत चुरस या दोन्ही संघामध्ये. चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी परत भेंड्याचा खेळाडू जर्सी क्रमांक एक शंकर भाऊ आपल्या संघासाठी चांगल्या प्रकारचा खेळ दोन्ही संघ या ठिकाणी दाखवत आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आणि रेडिंग दोन्ही संघ या ठिकाणी करताय. इंटरवेलच्या अगोदर ही सेकंड लास्ट एंट्री. बाण असू द्या, लक्ष असू द्या. तीन नंबरचा आणि वा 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 भेंड्याच्या खेळाडूंनी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलेलं आहे. संभाजीनगरचा खेळाडू बाद करून हे शेवटची एक रेडिंग आहे फक्त. शंकर भाऊ क्रमांक एक जर्सी आपल्या संघासाठी गुणाची कमी करताना अत्यंत चांगल्या प्रकारचा चालू असलेला हा कबड्डीचा सामना. ही शेवटची एंट्री. अतिशय रंगतदार चालू असलेला हा कबड्डीचा सामना या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतोय. इंटरवेल या ठिकाणी आपली गुणांची कमी करण्यासाठी टाइम लावलेला आहे. परत एकदा सामना चालू झालेला आहे. चार तीन चा या ठिकाणी चालू असलेला हा सामना. संभाजीनगरचा खेळाडू जर्सी क्रमांक दोन अतिशय चांगल्या प्रकारचं खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी या खेळाडूच्या माध्यमातून, याच नव्हे तर प्रत्येक खेळाडूच्या माध्यमातून होतोय. अतिशय रंगतदार ही लढत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. भेंड्याचा खेळाडू या ठिकाणी आपल्या संघासाठी परत एकदा रेडिंग करताना. यानंतर सुभानपूर वर्सेस जातेगाव या
सुभामपूर आणि जातेगाव गेटवर येऊन उभं राहायचं. एक मिनिट सुद्धा वेळ दिला जाणार नाही, याची काळजी घ्यायची आता वेळेची. सुभामपूर आणि जातेगाव वेळ दिला जाणार नाही कुठला जा. आणि फायनल झाल्यानंतर हे मैदान.
परत एकदा सामना चार चार आणि तीन अशी या ठिकाणी दोन्ही संघाच्या गुणांची कमाई. परत एकदा संभाजीनगरचा खेळाडू आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्यासाठी मैदानात. जर्सी क्रमांक अठ्ठावीस परिधान केलेला हा खेळाडू आपल्या संघासाठी परत एकदा चांगला खेळाचं प्रदर्शन या खेळाडूच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसतंय. भेंडा आणि संभाजीनगर दोन्ही संघ अतिशय जबरदस्त फॉर्मात आहे. दोन्ही संघ आपल्या संघाच्या परत एकदा या ठिकाणी भेंड्याचा हा खेळाडू आपल्या संघासाठी परत मैदानात. अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी दोन्ही संघ करताय. दोन्ही खेळ संघाचे खेळाडू राहुल ग्यारा नंबर. चांगल्या प्रकारचा खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी परत आम्हाला बघायला मिळत आहे. अतिशय संयमशील पद्धतीने चालू असलेले सामने. बाहेरची जी पब्लिक आहे त्यांनी कृपया आपले भांडणं आवरून घ्या. या ठिकाणी भांडणं करू नका, आवाज करू नका, या ठिकाणी डिस्टर्ब होतोय. चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी होताना आम्हाला दिसतोय. संभाजीनगरचा जर्सी क्रमांक दोन असलेला हा खेळाडू चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या संघासाठी आपल्या जीवाची पराकाष्ठा न करता यासाठी संघामध्ये मैदानामध्ये परत एकदा जर्सी क्रमांक या ठिकाणी चांगल्या खेळाचा एक नमुना आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन्हीही संघ या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन संभाजीनगर परत एकदा रेडिंग करत असताना मैदानामध्ये आम्हाला दिसत आहे. आपल्या संघाच्या विजयासाठी प्रत्येक जण या ठिकाणी झटतोय. विजयाची तुरा रोवण्यासाठी प्रत्येक संघ प्रयत्न करतोय आणि प्रत्येक संघाच्या खेळाडूंनी ते करायलाच पाहिजे. अत्यंत चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम आहे. बोनस संभाजीनगर या ठिकाणी चांगल्या प्रकारची बोनसची कमाई संभाजीनगरच्या दोन नंबरच्या जर्सी खेळाडूने केलेली आहे आणि आता हा सामना चार चारच्या बरोबरीमध्ये आहे. अतिशय चुरशीची ही लढत या ठिकाणी आम्हाला बघायला मिळत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीचं रेडिंग आहे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी संभाजीनगरच्या खेळाडूने केलेलं आहे आणि एका गुणांची कमाई आपल्या संघासाठी परत पाच चारचा असा अशी तफावत या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन संभाजीनगर परत एकदा रेडिंग करत आहे. आपल्या संघाच्या विजयासाठी प्रत्येक जण या ठिकाणी झटतोय. चांगल्या प्रकारचा खेळ खरं म्हणजे शेवटचे काही मिनिट काही सेकंद या ठिकाणी शिल्लक. चांगल्या प्रकारचा खेळांचं प्रदर्शन दोन्ही संघाचे खेळाडू आपल्या संघासाठी. आवाजाचा आवाज शांतता राखा. अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी. शांतता राखा, शांतता. खेळ परत चालू. या ठिकाणी जर्सी क्रमांक एक शंकरभाऊ परत एकदा आपल्या संघासाठी मैदानामध्ये.
चांगल्या प्रकारचा खेळाचा एक नमुना या ठिकाणी दोन्ही संघ आपल्या संघासाठी करताय आणि क्षेत्ररक्षण हे दोन्ही संघ चांगल्या पद्धतीने करताय. अत्यंत काही मिनिटाचा हा खेळ शिल्लक असताना या ठिकाणी दोन्ही संघ आपल्या संघासाठी संपूर्ण शक्तीने, संपूर्ण ताकदीने उभे आहे. या ठिकाणी संभाजीनगरचा खेळाडू आपल्या संघासाठी रेडिंग परत एकदा झालेली आहे. चांगल्या प्रकारचा खेळाचं प्रदर्शन नमुना या ठिकाणी दोन्ही संघाचे खेळाडू. जर्सी क्रमांक परत एकदा या ठिकाणी चांगल्या खेळाचं दिग्दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं एका गुणांची कमाई परत या ठिकाणी संभाजीनगरच्या खेळाडूने केलेले. टाइम आउट सहा संभाजीनगर आणि चार भेंडा, सहा चार. टाइम चार मिनिट आणि एकतीस सेकंद झालेले आहे. आता अडीच मिनिटं बाकी फक्त, शेवटच्या अडीच मिनिटाचा खेळ बाकी आहे. शेवटच्या अडीच मिनिटाचा खेळ बाकी आहे. बाहेरचे जे काही प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी शांतता राखा, आवाज करू नका. कृपया आम्हाला खरं म्हणजे या ठिकाणी डिस्टर्ब होतोय, शांतता राखा. अतिशय चुरशीचे सामने या ठिकाणी दोन्ही. यानंतरचा सुभानपूर वर्सेस जातेगाव दोन्ही संघांनी तयार राहा. परत एकदा सामना चालू आणि जर्सी क्रमांक एक भेंड्याचा शंकर परत एकदा मैदानामध्ये आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारचा हा सामना या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतोय. कबड्डीचा सामना आणि ही या ठिकाणी परत डाव फसलेला आहे संभाजीनगरचा रेडरचा. या ठिकाणी भेंड्यांच्या संघाने एका गुणाची कमाई केलेली आहे. परत एकदा संभाजीनगरचा जर्सी क्रमांक दोन चा खेळाडू आपल्या संघासाठी मैदानामध्ये. शेवटचा फक्त एक मिनिट बाकी. या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन, फोन चालू आहे भैया, काही अडचण नाही. या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन, टाइम बरोबर होईल, टाइमाची काही हे नाही भैया. टाइम टाइम लावलेला टाइम मध्ये टाइम मध्ये कोणत्याही प्रकारचे हे होणार नाही. या ठिकाणी परत एकदा जर्सी क्रमांक एक हा खेळाडू या ठिकाणी परत सामना. या ठिकाणी चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी भेंड्याचा खेळाडू तसेच संभाजीनगरचे दोन्ही खेळाडू करत आहेत. दोन्ही संघ आपल्या संघाच्या विजयासाठी उत्सुक आहे आणि या ठिकाणी
अरे याला झाड
या ठिकाणी परत एकदा जर्सी क्रमांक आठ संभाजीनगर. शेवटचा एक मिनिट या ठिकाणी बाकी आहे. शेवटचा एक मिनिट या ठिकाणी बाकी आहे. दोन्ही संघ विजयासाठी.
एका मिनिटाचा वेळ बाकी आणि परत एकदा या ठिकाणी चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न या खेळाडूने केलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण करून या ठिकाणी एका गुणाची कमाई. सेकंड लास्ट या ठिकाणी एंट्री. तीस सेकंद बाकी फक्त आता शेवटचे तीस सेकंद आपल्या संघासाठी. सेम झालेलं आहे या ठिकाणी गुणांची कमाई सेम आहे. शेवटचे काही फक्त वीस सेकंद, पंधरा सेकंद या ठिकाणी चांगल्या प्रकारची लास्ट या ठिकाणी शेवटची एंट्री. खरं म्हणजे शेवटच्या एंट्री मध्ये कोण विजय होतो आणि कोण या ठिकाणी बाद होतो हे कळेल. जो चांगला या ठिकाणी खेळ करेल तोच या ठिकाणी आता विजय होणार आहे. त्यामुळे अत्यंत चुरशीमध्ये रंगत झालेला हा सामना या ठिकाणी आपण पाहतोय. दोन्ही संघासाठी एक शेवटची संधी, एका गुणाची जो संघ कमाई करेल तो संघ आता विजयी होईल. संभाजीनगर वर्सेस भेंडा या दोन्ही संघामध्ये या ठिकाणी आता ही लढत अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला हा विजयाचा क्षण या ठिकाणी आणि समांतर या ठिकाणी सामना चालू झालेला आहे. लक्ष द्या, सामना चालू झालेला आहे.
उभा टाकला उभाच उभा.
या ठिकाणी भेंड्याचा खेळाडू रेडिंग करत असताना या ठिकाणी या ठिकाणी भेंड्याचा खेळाडू रेडिंग करतोय क्षेत्ररक्षणासाठी संभाजी आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचा या ठिकाणी एका गुणांची कमाई.
अंपायरचा निर्णय अंतिम राहील. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. तो का सल्ला करून सांगा काय तर. ए, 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 मागवा मागवा.
ए त्याचा डिस्कशन होईल रे, तुम्ही वापर
अंपायरचा निर्णय अंतिम राहील.
तुम्हाला हे बघा, आम्ही वारंवार सांगितलेलं आहे, पंचांचा निर्णय अंतिम आहे.
ऐका, पलीकडच्या पंचाचा निर्णय, अलीकडच्या पंच काहीच नाही. पलीकडचा पंचाचा निर्णय कोणी हे करू नका. पलीकडचा पंचाचा निर्णय. पप्पू भाऊ तुम्ही अलीकडे, पप्पू भाऊ, अहो पप्पू पप्पू पलीकडचं काय दोन आहे.
ए ये ना
याच्यानंतर पंचाचा निर्णयच अंतिम राहील आणि पंचांनी थोडा जरा सल्ला, एखादा गफलत असली तर सल्ला मसलत करून निर्णय द्या. दोघं एकमेकाकडे पाहून निर्णय द्या आणि ज्याच्या त्याच्या साईडचा निर्णय द्या. दोघांच्या सहमतीचा निर्णय असला पाहिजे.
आता एक रेट जावेची त्या मडक्याची
तीन भेंडा आणि दोन संभाजीनगर असे गुणांची कमाई या ठिकाणी प्रत्येक संघाने आपल्या संघासाठी. या ठिकाणी संघ आपल्या संघासाठी चांगल्या प्रकारचा खेळ करताना आपल्याला दिसत आहे. बोनस पॉइंट या ठिकाणी. थांबा, रेड रेड तिसरी रेड आहे संभाजीनगरची तिसरी. यायची ऑलरेडी तीन झाल्या, भेंड्याच्या तीन झालेल्या, यांची तिसरी. यानंतर भेंड्याच्या दोन होईल आणि यांची तिसरी रेड आहे बरं का. संभाजीनगर लक्ष ठेवा, तुमची तिसरी रेड आहे, परत माणसाला सांगितलं नाही. भेंड्याचे चार आणि संभाजीनगरचे तीन गुण. या ठिकाणी दोन्ही संघ अतिशय छान प्रकारचं या ठिकाणी रेडिंग या खेळाडू करतोय. बघूया काय होतंय, तर शेवटच्या क्षणापर्यंत काही सांगता येत नाही.
बाहेरून कोणी बोल नका, तुम्ही तुमच्या भावनावर थोडे आवर घाला. मध्ये अंपायर त्यांचा टोळले, बाकीचे बोल नका. चौथी रेड आहे, बाकीच्याला गोंधळ करण्याचा काही हे नाही. तुम्ही आनंद घेऊ शकता मॅचचा, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही बाहेरून निर्णय देण्याचा अधिकार आहे तुम्हाला. सांगू नका, काही सांगू नका. अंपायरचा निर्णय अंपायरचा निर्णय अंतिम राहील. बाहेरच्या आहे ना तुम्ही आनंद घ्यायचा, फक्त निर्णय नाही द्यायचा कोणा.
एक काही नाही शमण्याला चार
संभाजीनगरची चौथी रेड आहे, चौथी.
चार पाच.
चार आणि पाच असा स्कोअर आहे. अशा फरकाना सामना आहे. बाकीच्या पब्लिकना फक्त आनंद घ्यायचा आहे. जे निर्णय घेतील ते अंपायर घेतील, बाकी कोणी बोलणार नाही मध्ये काही.
अंपर आहे, अंपर आहे, अंपर आहे.
आमले का सांगितलं? अरे मग मारेल त्यांना. अरे किट हल्ली ना, मारेल ना.
अरे उद्या ना डबल
पॉईंट होते, किट हल्लेली तिची उभं.
याचा सामना फायनल चालू
काम त्या सांगितलं ते पॉईंट देत होते ना ते.
इमानदारीला पैशाला महत्व आहे, पैशाचा टेन्शन.
ए, अमोल. आला सांगितलं ते काय ऐकलं?
ए, अमोल, अमोल, तुम्ही बाहेर बसा दोघे, बाहेर बसा बाकीचे. हा, बस बस बस, बाकीचे बाहेर बसा. शेवट पाचवी, हा याची पाचवी आता भेंडा. अंपर लक्ष द्यायचा, अंपर आणि दोघांचा निर्णय एकच आला पाहिजे, हा, असा निर्णय द्यायचा आहे आणि ज्याच्या त्याच्या साईडचा निर्णय द्यायचा आहे. Umpire, umpire, time off आहे, टाइम ऑफ आहे.
आता बोनस द्यायला पाहिजे ना.
ऐका ऐका ऐका, ए, ओ, ओ, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका, ए, शांत बसा, शांत बसा, हो.
अरे आउट दे ना, बोनस दे ना.
ए, टचला बोनस आहे, टचला बोनस आहे, टचला बोनस आहे, टचला बोनस आहे, टचला बोनस आहे. एक तर रेडर आउट द्या नाही तर बोनस द्या. एक तर रेडर आउट द्या नाही तर बोनस द्या. टचला बोनस आहे. अंपायर तुम्ही लक्ष द्या, एक तर टचला बोनस आहे. टच करेल असला तर बोनस आहे, नाहीतर रेडर आउट द्या. अंपायर तीन द्या, अंपायर तीन. टच जर झाली असेल तर बोनस द्या, टच जर झाली नसेल तर रेडर आउट द्या. टच झाली असेल, टच झाली असेल तर बोनस मिळेल त्याला. अरे बाहेरचे बाहेर हो, बाहेरचे, बाहेरचे बाहेर हो, बाहेरचे बाहेर हो, बाहेरचे बाहेर हो. आणि एक अंपायर आहे, ब- बदलून घ्या वाटलं तर, नसेल चालत तर अमोलला घ्या.
बोनस आहे, बोनस आहे भेंडा. अमोल, अमोल, एक मिनिट, एक मिनिट, टाइम अबाउट. अमोल, अमोल, अमोल इकडे, अमोल, अमोल बिरगे.
लास्ट रेड आहे, लास्ट रेड, लास्ट रेड आहे, लास्ट रेड आहे. टाइम नाही तुम्हाला पाच मिनिट. अरे एक लीड घ्यायची आहे, लास्ट रेड आहे.
लास्ट रेड आहे आता संभाजीनगरची, लास्ट रेड आहे. चला चला चला. ए बाहेरच्या नका बोल रे, बाहेरच्या काय आला धावराल देशावर.
काय धावणार रे नामदेव, तुला काय घेणार कबड्डी खेळत नाही काय?